नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघत आहात unique yj channel. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आर्मी कट म्हणजेच Indian soldier cut. Indian soldier cut हा कसा करायचा आपण बघूया समोर स्टेप बाय स्टेप. सर्वात प्रथम ट्रिमरनी स खालच्या साईडचा भाग कट करून घ्यावा. ट्रिमरनी अशा प्रकारे दिसत आहे त्या प्रकारे ट्रिमरनी खालच्या साईडचा भाग कट करून घ्यावा. कट पाडल्याच्या नंतर पाठीमागच्या साईडनी व्ही कट असा करावा आणि मध्ये असा स्मॅश मारून घ्यावा. स्मॅश मारून घेतल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की कुठपर्यंत केस कट करायचे आहे ते. असे कट मारल्याच्या नंतर खाली झिरो पॉईंटचा झिरो झिरो पॉईंट यांनी असे पूर्ण केस रिमूव्ह करून घ्यायचे, म्हणजेच कट करून घ्यायचे आहेत. हे कट हे केस कट केल्याच्या नंतर व्यवस्थितपणे आता बघायचं खाली आहे का, हे बघा या ठिकाणी व्यवस्थितपणे पूर्ण कट करून घेतलेले आहे. जर तुम्हाला हा आर्मी कट करायचा असेल तर कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. तर हे बघा खालच्या साईडचे पूर्ण केस कट केल्याच्या नंतर कवंग्यावरती थोडे केस घ्यायचे आणि ट्रिमरने ते केस पाहिजे तेवढे उडवत चालायचे, म्हणजे कट करत चालायचे. ते कट केल्याच्या नंतर व्यवस्थितपणे कट केल्याच्या नंतर एकदमसा म म्हणजे छानसा असा आकार येतो. आकार आल्याच्या नंतर हे बघा पाठीमागच्या साईडने राहिलेले थोडे ते पण क आपल्या ट्रिमरने कट करून घ्यायचे. नंतर ट्रिमरला ट्रिमरने राहिलेला जो आपला कट पडलेला आहे त्या कटला असं थोडा मॅच करून घ्यायचा. मॅच करण्यासाठी ट्रिमरचा थोडा भाग पाठीमागं घेऊन त्याला व्यवस्थित असा कट कट करून घ्यायचा. हे बघा कसं मॅच झालंय कशा प्रकारे. हे बघा वरच्या साईडला पण न्यायचा न्यायचा हळूहळू हळूहळू आणि तो मॅच करून घ्यायचा. मॅच केल्याच्या नंतर हे असा तो खालचे आणि वरचे केस पूर्ण मॅच होऊन जातात. मॅच झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने मॅच झाल्याच्या नंतर त्याला मॅच करत करत दोन्ही साईडनी पूर्ण मॅच करून टाकायचं. मॅच केल्याच्या नंतर हे बघा अशा पद्धतीने हा आर्मी कट हा तयार होतो. आर्मी कट हा इंडियन सोल्जरचा कट आहे, म्हणजे जे आपल्या देशाचं संरक्षण करतात अशा त्यांचा कट आहे. नंतर वरच्या केसांना थोडं पाणी मारून घ्यायचं आणि व्यवस्थित कैचीने फिंगरमध्ये घेऊन पहिले कट करायचं. नंतर कस्टमरला हव्या त्या साईजमध्ये वरचे केस कट करून द्यायचे. नंतर कंगा आणि कैचीने इथं मॅच करून हे बघा असा ब्लेडनी थोडा थोडा व्यवस्थित असा त्याला शेप द्यायचा. व्यवस्थित शेप दिल्याच्या नंतर हे बघा व्यवस्थित शेप दिल्याच्या नंतर एकदमसा छानसा असा त्याला आकार येतो. हे न पाहिजे असणारे केस कस्टमरला विचारून त्याच्या मर्जीनुसार ते कट करून घ्यावेत.
हे बघा, कस्टमरच्या म्हणजे सांगण्यावरून ते केस कट करून घ्यावेत. हे बघा, अशा प्रकारे. नंतर त्याला ड्रायरने वरचे केस जे आपण पाण्याने भिजवले होते त्या प-, केसांना ड्रायरनी सुकवून घ्यावे. नंतर सुकवल्याच्या नंतर हेअर जेल लावून त्याच्यावरती ड्रायरनी व्यवस्थित असे, अ, कस्टमरला हव्या त्या, अ, शेपमध्ये केसांचा केस, अ, हेअर हे सेट करून द्यावेत. तर अशा पद्धतीने आपण आज आर्मी कट हा करण्याचं शिकलेलो आहोत. तर <clears throat> यामध्ये तुम्हाला काही डाऊट असल्यास खाली कमेंट करून सांगा व आमचा व्हिडिओ लाईक आणि कमेंट करा. आमच्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा आणि पुन्हा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला यानंतरचे जे नवनवीन व्हिडिओ ते पाहायला मिळेल. आणि त्यानंतर, अ, कॉम्पॅक्ट पावडर टाकून केसांना व्यवस्थित सेट करून द्या. त्याच्या पहिले आपण जर, अ, आयब्रोजला कट मारायचा असेल तर आयब्रोजला पण कट मारून देऊ शकतात. अशा प्रकारे हा इंडियन सोल्जर कट म्हणजेच आर्मी कट आपल्यासमोर, अ, बनवून तयार आहे. हा बघा, ह्या साईडने असा दिसतो, पाठीमागच्या साईडने पण असा दिसतो आणि त्यानंतर हा दुसऱ्या बाजूने पण असा दिसतो. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतोय, व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा.